भिंगार येथे लष्कराच्या हद्दीमध्ये असणारे काशी विश्वेश्वर मंदिराला लष्कर प्रशासनाने कुलूप लावून अनेक वर्षापासून बंद केले आहे. यामुळे हे हिंदूंचे काशी विश्वेश्वर मंदिर अनेक वर्षापासून बंद अवस्थेत असल्याने या ठिकाणी मोठी दुरावस्था झाली आहे. वास्तविक हे मंदिर ऐतिहासिक व पुरातन आहे. हे मंदिर बंद असल्याने लष्करी प्रशासनाने ते नियमित पूजा व दर्शनासाठी महाशिवरात्रीपासून नियमित खुले करण्यात यावेत अशी मागणी भाजपाचे तथा भिंगार कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मानद सदस्य वसंतराव राठोड व किशोर कटोरिया यांनी लष्करी प्रशासनाकडे निवेदनाद्वारे केली आहे. याबाबत भिंगार कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मानद सदस्य वसंतराव राठोड म्हणाले.
नमस्कार, जय श्रीराम. महाशिवरात्रीनिमित्त सर्व भिंगारवासियांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. भगवान श्री शंकराच्या चरणी नतमस्तक होऊन आज एका महत्त्वाच्या विषयावर मी या ठिकाणी बोलणार आहे. आपल्या कॅन्टोन्मेंट ऑफिसपासून ते केंद्रीय विद्यालयापर्यंत जाणाऱ्या रस्त्यावर चर्चच्या शेजारी एक पुरातन आपलं असं एक शिवमंदिर आहे, काशी विश्वनाथ मंदिर, काशी विश्वेश्वर मंदिर. सदर मंदिर गेल्या अनेक वर्षापासून मिलिटरीने बंद ठेवलेले आहे. आज या विषयासंदर्भात बोलण्यासाठी मी स्टेशन हेडक्वार्टर इथे कमांडंट साहेबांना भेटण्यासाठी गेलो होतो. त्यावेळी त्यांना आम्ही आज निवेदन दिले की गेल्या अनेक वर्षापासून हे मंदिर बंद आहे, मंदिर फार पुरातन आहे आणि परवा दिवशी महाशिवरात्र आहे, तर महाशिवरात्रीपासून हे मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुले करावे. कमांडंट साहेब रजेवर असल्यामुळे तिथले चार्ज ज्यांच्याकडे आहेत, लेफ्टनंट कर्नल माने साहेब, त्यांनी अत्यंत विनम्रतेने सर्व गोष्टीची आमचं म्हणणं ऐकून घेऊन त्वरित कारवाईला सुरुवात केली. मला शंभर टक्के खात्री आहे की उद्या संध्याकाळपर्यंत आपल्याला परमिशन मिळेल आणि महाशिवरात्रीच्या दिवशी त्या ठिकाणी आपण सकाळी अभिषेक, पूजा व आरती करून महाशिवरात्रीच्या या शुभ दिवसा दिवशी आपण ते मंदिर खुले करूया. त्यांना ती मी जेव्हा सगळी परिस्थिती समजून सांगितली की सदर रस्त्यावर समोर इतर धर्मियांची बी धार्मिक स्थळं आहेत आणि त्या ठिकाणी सर्व पूजा अर्चा नित्यनियमाने होतात, परंतु काशी विश्वेश्वर मंदिर मात्र गेल्या अनेक वर्षापासून बंद आहे. तेव्हा त्यांनी ती सगळी परिस्थिती समजून घेतली आणि निश्चितच सकारात्मक आम्हाला त्याचं त्यांनी भावना त्यांच्या व्यक्त केल्या आणि मला निश्चित खात्री आहे की महाशिवरात्रीच्या या शुभ दिवशी आपण या ठिकाणी या मंदिरामध्ये अभिषेक, आरती आणि पूजा आपण करूयात आणि आपलं हे भगवान काशी विश्वेश्वराचं मंदिर त्या ठिकाणी आपण ओपन करूयात. सर्व भिंगारवासियांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.